आम्ही सुरू केलेले आहेत. जे शेतकरी या ठिकाणी हे ट्रॅक्टर्स घेतील त्यांच्यासाठी आम्ही एक लकी ड्रॉ त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्या लकी ड्रॉमध्ये ज्याचा नंबर येईल त्याला महिंद्रा कंपनीची थार गाडी त्या ठिकाणी बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतरही बक्षीस आहेत. जे जे शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करतील त्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी देखील वेगळ्या पद्धतीची भेटवस्तू त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. ज्यांना ट्रॅक्टर घ्यायचे ज्यांचं स्वप्न आहे परंतु आर्थिक परिस्थिती नाही, अशा शेतकऱ्यांसाठी देखील या ठिकाणी आम्ही सुलभ अशी कर्जाची सोय उपलब्ध केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं देखील स्वप्न पूर्ण होणार आहे.